विखे पाटलांनी मनावर घेतलं तरच निवडणूक रंगात येणार, विखे यांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष. संगमनेर येथील सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना संचालक मंडळाचा पंचवार्षिक दोन हजार पंचवीस तीस साठीचा निवडणूक कार्यक्रम राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरण पुणे यांनी जाहीर केला आहे. त्यामुळे संगमनेरमधील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. अद्याप पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांनी आपली भूमिका जाहीर केलेली नाही. त्यांच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. संगमनेर कारखान्याच्या निवडणूक कार्यक्रमानुसार अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी मतदान होणार असून बारा मे रोजी मतमोजणीनंतर निकाल घोषित केला जाणार आहे. नामनिर्देशन पत्रे निवडणूक निर्णय अधिकारी संगमनेर यांच्या कार्यालयात तीन ते नऊ एप्रिल या कालावधीत साप्ताहिक व शासकीय सुट्टीचे दिवस वगळून सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत स्वीकारण्यात येतील. प्राप्त नामनिर्देशन पत्रांची छाननी अकरा एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता करण्यात येणार आहे. छाननीनंतर वैध नामनिर्देशन पत्रांची यादी पंधरा एप्रिल रोजी प्रसिद्ध करण्यात येईल. उमेदवार पंधरा ते एकोणतीस एप्रिल या कालावधीत अर्ज मागे घेऊ शकतात. माघारीनंतर प्रत्यक्ष निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांची यादी व निवडणूक चिन्ह वाटप दोन मे रोजी करण्यात येईल. या निवडणुकीसाठी संगमनेर उपविभागीय अधिकारी शैलेश हिंगे यांची निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तर तहसीलदार धीरज मांजरे यांची सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याची प्रारूप मतदार यादी पंचवीस फेब्रुवारी व अंतिम मतदार यादी एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, असे निवडणूक अधिसूचनेद्वारे कळविण्यात आले आहे. हा निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यापासून तालुक्यातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. सध्या थोरात विरोधकांच्या तालुक्यात बैठका सुरू झालेल्या आहेत. तालुक्याचे विद्यमान आमदार अमोल खताळ यांनीही बैठक घेऊन निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला असला तरी पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांच्या भूमिकेवर निर्णय घेऊन असे कार्यकर्ते बोलत आहेत. त्यामुळे खताळ यांनी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेऊन उपयोग नसल्याचे यावरून दिसून येत आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.